गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome back to my channel. तर प्रिनेश गेलाय शाळेत आणि मी आता विचार केला दिनेश असेपर्यंत भात करून घेऊ, कारण की काल तर उपवास होता, त्यामुळे कालचा उपवास अजूनही सोडला नाही आहे मी. मागे आऊ बसली आहे. सो हां, तर चला दिवसाची छानशी सुरुवात करूया. ना गे हांव खंय व्हरतले. आता टाईम झाला आहे आणि मी खूप वेळा विचार केला की काय करू, पण आज मी अंडा करी करते. तर तुम्हाला दाखवते की मी कशी करते ती. चला, सगळे आपापल्या कामाला गेलेत, कोणच नाही आहे घरात आणि टाईम झाला आहे. भात तर करून झाला आहे माझा, पण आता करी बनवायची आहे. सो चला करूया. चलो, तर सर्वात पहिली आहे ना आपल्याला टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट करायची आहे. तर मी इथे चार कांदे आणि चार टोमॅटो घेणार आहे, त्याची पेस्ट करणार आहे. मला पाच अंडी उकडायला घालायची आहेत, अगदी महत्त्वाची आहे. तर इथे ना मी मसाले घेतले, लाल तिखट आहे एक मोठा चमचा, एक मोठा चमचा गरम मसाला आहे, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरेपूड आहे, एक चमचा धणेपूड आहे, अर्धा चमचा हळद आहे. तर हे सर्व मसाले आपण यात घालणार आहोत. त्याचबरोबर इथे कसुरी मेथी पण घेतली, ती लास्टला आपण घालणार आहोत. सो हां, इथे अंडी उकडली आहेत. तर याचे दोन भाग करून मी इथे मिरची पावडर थोडीशी आणि मीठ घातलेलं आहे आणि त्याचबरोबर इथे लिंबाचा रस थोडासा घालणार आहे मी हा, अशा प्रकारे. आणि आता आपण पॅनमध्ये तेल घालून हे दोन्ही बाजूने आपल्याला फ्राय करायचे आहेत अंडी. दोन्ही बाजूने अंडी फ्राय झालेली आहेत. आता इथे मी टोपात एक मोठा चमचा तेल घातलेला आहे आणि ही कांद्याची पेस्ट आहे जी आता आपण यात घालणार आहोत. त्यासाठी तेल गरम झालं पाहिजे. तर इथे मी कांद्याची पेस्ट घातली आहे. आता हे ना एकजीव करायचं आहे आपल्याला आणि त्यात घालायची आहे एक चमचा आलं लसूण पेस्ट.
हे जे मसाले मी तुम्हाला सांगितलेले ते घालायचे आहेत, ते एकजीव करायचे आहेत आपल्याला. इथे मी टोमॅटोची पेस्ट केली आहे आणि झाकण लावून मसाला भाजला गेला पाहिजे त्यासाठी झाकण लावलेलं. आता तुम्ही बघू शकता आपला मसाला बऱ्यापैकी कांद्यामध्ये मिसळला आहे. आता आपण यात आहे ना टोमॅटोची पेस्ट घालूया. टोमॅटोची पेस्ट घातल्यानंतर आपण याला झाकण लावूया, जेणेकरून टोमॅटोमध्ये सुद्धा हे मसाले गेले पाहिजे. तर हो, इथे मी मीठ घेतलं आहे आणि हे मॅगी मसाला आहे, मॅगी क्यूब्स जो व्हेज येतो तो. तर इथे मी झाकण लावून ठेवले. आता आपण काढूया झाकण आणि आता आपण यात आहे ना मीठ आणि मॅ मॅगी मॅजिक मसाला घालूया. इथे तुम्ही बघू शकता छान असा कलर आला आहे. तर आता इथे मी मीठ आणि ह्या जो मॅगी मॅजिक मसाला आहे तो घालते. तत्पूर्वी थोडंसं पाणी घालूया आपण, कारण की हे एकदमच थिक आहे. तर इथे मी आता मीठ आणि हा मसाला घालते. या मसाल्याने खूप छान टेस्ट येते म्हणून मी दरवेळी हा मसाला यूज करते, तुम्ही जर बघत असाल तर. तर हो, तर आता ह्याला एक छान उकळ येऊ देऊया.
Five minutes later.
इथे ही जी फ्राय केलेली अंडी आहे ती आपण आता यात घालणार आहोत. इथे मी कसुरी मेथी घालते. कसुरी मेथीने खूप छान टेस्ट येते. सो इथे आपली जी करी आहे ही छान प्रकारे शिजली आहे. तर तयार आहे आपली अंडा करी. ही तुम्ही चपातीसोबत भातासोबत खाऊ शकता.
दिवसानंतर हे वर्षानंतर म्हणायला पाहिजे मी बन्स बनवले आणि आता हे मी चहासोबत खाते. बरं, ह्याची रेसिपी लिंक मध इथे वरती येईल, तुम्ही जाऊन बघा आणि करून बघा आपल्या घरी.
तर मित्रांनो, असा होता आजचा व्लॉग. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही जी रेसिपी आहे ना ही प्रिनेशने जास्त एन्जॉय केली. तर मला सारखं म्हणजे तो आज सारखा मम्मा दे, मम्मा तेच तीच दे मला. सो त्याला ही रेसिपी खूप आवडली. तर तुम्ही डेफिनेटली ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे करू.